बहिरट आपल्या सोबत ही सगळी मंडळी न्यायालयात जाणार आहे, त्यांना विचारूया किती उमेदवार सहभागी झालेले आहेत आणि आता नेमकी या मोर्चाची पुढची दिशा काय असणार आहे.
ह्याच्यामध्ये शेकडो उमेदवार, त्याच्याबरोबर हजारो संख्येने मतदार, म्हणजे आम्ही फक्त पर उमेदवार म्हणून आम्ही याचिका दाखल करणार नाही आहोत, मतदार म्हणून सुद्धा बरीचशी लोकं याचिका दाखल करणार आहेत. आम्हाला नाशिक, अमरावतीमध्ये बऱ्याच ठिकाणावरनं बऱ्याच ठिकाणावरनं लोकांनी आता जिथे तिथे ज्यांना ज्यांना एव्हिडन्स मिळाला त्या लोकांनी सगळ्यांच्याकडे आमचे सगळ्यांनी आमच्याकडे तो देण्याचा मानस ठेवलेला आहे.
आणखी एक बोर्डमध्ये विशेष पाहायला मिळतं इथे सातत्यानं, तो खासदारांचा उल्लेख केलेला आहे. ही निवडणूक मतदारांची किंवा भाजपच्या उमेदवारांची नव्हती, तर ही निवडणूक एका भाजपच्या खासदारानं जिंकली, बिल्डरनं जिंकली, अशा स्वरूपाचे हे सगळे फ्लेक्स आहेत. नेमकं काय आहे, कशामुळे हे आरोप केले जातात?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ही जी निवडणूक झालेली आहे त्या ईडीची जी चौकशी चालू आहे भुजबळ साहेबांच्या बाबत, जे इथले खासदार आहेत त्या खासदारांना अटक होणार होती सहा महिन्यापूर्वी, परंतु ती अटक टाळण्यासाठी मुख्यमंत्र्यांना खुश करण्यासाठी कुठल्याही थराला जाऊन निवडणूक प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप करून सगळ्या उमेदवारांच्या मतं कट करण्याचा आणि मतं ट्रान्सफर करण्याचं काम इथल्या खासदारांनी केलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की एखाद्या माणसाला त्याच्यावरती कुठलं अटक होण्याचं वेळ आली तर तो काहीही करतो.
ठीक आहे, संजय काकडेंवर तुमचा आरोप पाहायला मिळतोय.
गुन्हेगार.
काल परवापासून संजय काकडेंच्या कार्यालयाबाहेर मोठी सुरक्षा व्यवस्था जी आहे ती तैनात करण्यात आली आहे. हा मोर्चा इथून पुढे नेमका कुणाच्या दिशेने असणार आहे आणि मोर्चाचं मेन उद्दिष्ट Sanjay Kakde असतील का आता?
नाही नाही आत्ताचा जो मोर्चा नाही, आता या ठिकाणी आम्ही निदर्शनं करत आहोत.
एकूण काय जे निवडून आलेले नगरसेवक आहेत किंवा इतर पक्षाचे लोक जे आहेत त्यांची भूमिका जी आहे ती मात्र या नगरसेवकांच्या किंवा पराभूत उमेदवारांच्या सोबत आहे का, हा प्रश्न आहे. या सगळ्यासोबत आता नेमकं निवडणूक आयोग काय भूमिका घेतं हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. महापालिकेचे आयुक्त यांनी या संदर्भामध्ये जे प्रिसाइडिंग ऑफिसर होते किंवा रिटर्निंग ऑफिसर्स होते यांची एक बैठक घेतलेली आहे. आता आणखी दुसरी बैठक घेतल्यानंतर ज्या आकड्यांमधल्या तफावती आहेत त्या नेमक्या कशामुळे याचा निकाल जो आहे तो स्पष्ट होऊ शकेल. Video journalist Ganesh Kadam sir, Vaibhav Sonawane, I B N Lokmat, Pune.